सौ कलावती काशीनाथ पाटील या पिरकोन गावच्या सरपंच मॅडम, आपण उपस्थित आहात, आपलंही मनपूर्वक स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्तानं. खरं तर एक दोन दिवसावर भाऊबीज कार्यक्रम येतो, पुन्हा मी या उदाहरणाचं पुन्हा रिपिटेशन करतोय. आणि खरं तर बहीण भावाचं प्रेम काय असतं हे दाखवून दिलं श्रीकृष्णानं. खरं तर आज इथं आम्हाला कमतरता वाटते आमच्या श्रीकृष्णाची, पण रसिको मी सगळ्यांना सांगू इच्छितो, थोडं काही तांत्रिक अडचणीने थोडा आमचा मित्र आजारी पडला, पण तिथूनही मागील 2-3 दिवस तो खूप हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता, पण तिथूनही या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्र लक्ष्मीकांतजी आपला मित्र आहे म्हणून सांगतोय मी, तिथून सगळी सूत्र हलवत होता. राजू राजेंद्र सगळ्यांना सांग की कार्यक्रमाची चिंता काही करू नको, फक्त तिथे तुमची उपस्थिती पाहिजे. पण त्याचा मला आता मेसेज येतोय, मी कार्यक्रमाला येण्याचा प्रयत्न करतोय, येणार तो. ओके कृष्णा खरं तर आमचा लाडका मित्र, सरांना कल्पना आहे श्रीकृष्ण, कृष्ण त्या काळात मी कृष्णाची खरं तर मी आठवण सांगतो, कृष्ण अभ्यासामध्ये पुढे नव्हता. मिथुनजी आम्ही त्याच्याबरोबर बेंचवर बसायचो, कृष्ण अभ्यासात पुढे नव्हता, मार खाणारा होता, त्याला बोलायला घरी मी जायचो, कृष्ण सरांनी बोलवले, जवळच घर होतं. ओके, पण आता कृष्णाने एवढं मोठं नाव केलंय, आम्हाला अभिमान आहे आमच्या पिरकोन गावाचा. ओके, त्यांची बहीण सौ कलावती काशीनाथ पाटील यांच्या माध्यमातून या पिरकोन गावचा विकास होतोय. मुकुंदजी भाई आपणही त्यांना साथ करताय आणि म्हणूनच सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचा मित्र बळीराम गावण आहे, त्याचंही स्वागत. अतिश गावण तुझंही मनपूर्वक स्वागत. कार्यक्रम खूप छोटा आपला असेल, कार्यक्रम संपेपर्यंत कृपा कोणीही हॉल सोडू नका. रसिक प्रेक्षक येत आहेत. या अनिलजी पाटील आपण उपस्थित आहात, पण उशिरा काय आलं त्याचं कारण मला सांगावं लागेल. या अनिलजी खरं तर या दहागाव माजी विद्यार्थी संघाचे ते माजी अध्यक्ष उपाध्यक्ष होते. ओके, त्यांचंही मनपूर्वक अनिलजी स्वागत. रसिक प्रेक्षकांनो आहेत, येस अनिलजी सॉरी असं काही नाही, पण रसिक प्रेक्षकांनो, प्रेक्षक कमी आहेत पण गर्दी आहेत. मिथुनजी अगदी खरं बोललात. आणि काय तुमचा आवाज आणि काय संपूर्ण टीम, या संपूर्ण वाद्यवृंदासाठी रसिक प्रेक्षकांनो एकदा जोरदार टाळ्या वाजवा प्लीज, कारण या मिथुनजीच्या आवाजाबरोबर त्यांच्यासोबत गायिका मोनिका कांबळी मॅडम, पण त्यांना सुमधुर साथ देणारे या वाद्यवृंदाची ओळख नक्कीच करेन, कारण एवढा मोठं वातावरण तयार करणं खरं तर ही टीमची ताकद आहे म्हणावं लागेल. आणि म्हणूनच माझ्या डाव्या बाजूला बसलेले कीबोर्डवर असलेले भूषणजी चव्हाण, एकदा जोरदार टाळ्या भूषण चव्हाणसाठी. माझ्या उजव्या बाजूला बसलेले ऑक्टोपॅडवर खरं तर नितीन चहाड, तुमचंही मनपूर्वक स्वागत, त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या वाजवा प्लीज. खूप सुरेख साथ करतायत. तबल्यावर सुरेख बोटं फिरणारी अशी आमचे मित्र त्या टीम मधले म्हणावं लागतील, अर्थात तेजस कामरी, तुझंही मित्र मनपूर्वक स्वागत. माझ्या बाजूला अर्थात ज्यांनी मृदुंगाचा ताल या गीतावर ठेका धरला असे मृदुंगमणी अर्थात ढोलकीपटू सुद्धा आहेत जीवन किटकरे, मित्रा तुमचंही मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. या संपूर्ण टीमचं मी स्वागत करतोय. एवढा सुरेख आनंद आम्हा पिरकोन वासियांना मिळतोय, यापेक्षा दुसरं कुठलं भाग्य असेल. जाऊया अशाच या दिवाळी पहाटच्या पुढील गीताकडे. मिथुनजी प्लीज.
आणि हॉल असल्यामुळे तुम्हाला जरा ऐकायला प्रॉब्लेम येतो, शिटी मारते तरी गोड मानून घ्या, कारण तो हॉलमध्ये सिस्टम लागल्या कठीण असते मुकुंद दादा, तरी आपण गोड मानता. एकदा तुमच्या निवेदकसाठी टाळ्या वाजवा. वा, खरं तर आम्हाला दिवाळी पाट्याला निवेदक भेटत नाही, एवढी मोठी गाडी आणायची, 6 माणसं बसून आणायची. पण मी पहिल्यांदा दादाचा निवेदक छान ऐकतो, दादा गातो पण सुंदर आणि निवेदक सुद्धा अप्रतिम. एकदा पुन्हा एकदा आपल्या मित्रांनी टाळ्या वाजवा. धन्यवाद.
खेळ मांडीला वाळवंटी घाई, खेळ मांडीला वाळवंटी घाई, नाचते वैष्णव भाई रे, नाचते वैष्णव भाई रे. खेळ मांडीला वाळवंटी घाई, खेळ मांडीला वाळवंटी घाई, नाचते वैष्णव भाई रे, नाचते वैष्णव भाई रे. क्रोध अभिमान गेला पावतानी, क्रोध अभिमान गेला पावतानी, एक एका लागतील पायी रे, एक एका लागतील पायी रे. खेळ मांडीला वाळवंटी घाई, खेळ मांडीला वाळवंटी घाई, नाचते वैष्णव बाई रे, नाचते वैष्णव बाई रे. गोपी चंदन उटी तुळशीच्या माळा, गोपी चंदन उटी तुळशीच्या माळा, हार मिरविते गळा, हार मिरविते गळा. टाळ मृदुंग घाई पुष्प वर्षावा, टाळ मृदुंग घाई पुष्प वर्षावा, अनुपम्य सुख सोहळा रे. खेळ मांडीला वाळवंटी घाई, खेळ मांडीला वाळवंटी घाई, नाचते वैष्णव बाई रे, नाचते वैष्णव बाई रे. वर्ण अभिमान विसरली आते, वर्ण अभिमान विसरली आते, एक एक लोटांगणी जाते. निर्मळ चित्ते झाली नवनीते, निर्मळ चित्ते झाली नवनीते, पाषाण पाझर सुटते रे. खेळ मांडीला वाळवंटी घाई, खेळ मांडीला वाळवंटी घाई, नाचते वैष्णव बाई रे, नाचते वैष्णव बाई रे. होतो जय जयकार गरजत अंबर, होतो जय जयकार गरजत अंबर, मातले वैष्णव वीर रे, मातले वैष्णव वीर रे. तुका म्हणे सोपे केले पायवाट, तुका म्हणे सोपे गेले पायवाट उतरावया भवसागर रे. खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचते वैष्णव बाई रे, नाचते वैष्णव बाई रे, नाचते वैष्णव बाई रे, वैष्णव बाई रे, वैष्णव बाई रे.
वा, खूप सुंदर. युगे 28 विटेवरी उभा पांडुरंगाचं दर्शन घेताना संपूर्ण या सभागृहातील उपस्थित सर्व रसिक प्रेक्षकांना मॅडम आपण आपल्या सुमधुर आवाजानं साक्षात पांडुरंगापर्यंत पोहोचलं. धन्यवाद.